नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 15 एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात राजगोळी बुद्रुक परिसरात हत्तीचा सततचा वावर, भीतीचं वातावरण, अन्न पाण्याच्या शोधात टस्कराचा शिवारात वावर कायम, हत्तीला न डिवचण्याचं वनविभागाचं आवाहन, शेतकऱ्यांची बंदोबस्ताची मागणी. नागनवाडी मोरी बांधकामात ठेकेदाराचा निष्काळजीपणा, अपघातांची मालिका सुरू, सूचना फलक, दिशादर्शक, रिफ्लेक्टर नसल्यानं वाहन चालकांना धोका, सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने दखल घेण्याची मागणी. आजरा नगरपंचायत मुख्याधिकारी प्रांतांच्या सूचनाही टाकतात केराच्या टोपलीत, अन्याय निवारण समितीने करून दिली आठवण. आजरा शहर नवीन पाणीपुरवठा होणार कधी? राजगोळी येथील ओलम शुगर इथेनॉल प्रकल्पासाठी स्थानिकांना प्राधान्य द्यावं, ठाकरे गटाची मागणी. पर्मनंट ऑर्डर न मिळालेल्या कर्मचाऱ्यांना त्वरित आदेश द्या, अन्यथा तक्रार दाखल केली जाईल. स्थानिक भूमिपुत्रांचा विचार न झाल्यास गळीत हंगामावर परिणाम होईल, एकमुखी इशारा. गडहिंग्लजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. उपजिल्हा रुग्णालयाचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत खोत यांचा सत्कार. भाजपच्या कार्यकर्त्यांची एकत्रित उपस्थिती, समाजहिताच्या कार्यांना मानाचा मुजरा. नागनवाडी गावाच्या विकासासाठी आमदार शिवाजीराव पाटील यांचा कटाक्ष. पेव्हिंग ब्लॉक आणि सभामंडपांचा उद्घाटन कार्यक्रम उत्साहात. विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, भाजपा तालुका अध्यक्ष शांताराम पाटील. आजऱ्यात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. विविध संस्था, शाळा आणि संघटनांमधून भीमोत्सव झाला साजरा. मिरवणुकीमध्ये आजरा शहरातील डॉक्टर आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने झाले सहभागी. गडहिंग्लज युनायटेड आणि कित्तूरकर मंडळातर्फे मोफत फुटबॉल प्रशिक्षण शिबिर. 6 ते 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांसाठी 20 एप्रिलपासून 10 दिवसांचं आयोजन. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या प्रशिक्षकांकडून कौशल्य प्रशिक्षण. शेतकऱ्यांना मोफत वीज अनुदान आणि उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा. निवडणुकीतील जाहीरनाम्यातील आश्वासनांची तातडीने अंमलबजावणी करावी. शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठांवरील GST रद्द करावा, शेतकरी कामगार पक्ष. जगण्याकडे सकारात्मक दृष्टीनं पाहिलं तर ते सुंदर होतं, संजय साबळे. मौजे कार्वे येथील सरस्वती वाचनालयात जगणं सुंदर आहे या विषयावर दुसरं पुष्प. छोट्या दुःखात अडकण्यापेक्षा मोठ्या दुःखातील माणसांकडे पाहण्याची गरज.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.